यशस्वी होण्यासाठी लाखोंनी स्वप्ने पाहिली, पण त्यासाठी संघर्ष करणाऱ्या काही मोजक्याच व्यक्ती आहेत. ही गोष्ट आहे एका साध्या स्त्रीची, जिने आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर यशाचे नवे मापदंड ओलांडले. एक शिक्षणप्रेमी, समाजसेविका आणि मोठ्या I T कंपनीचा आधारस्तंभ, त्या म्हणजे Sudha murti. नमस्कार, मी ऋतुजा. भारतातील महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हा आपला चौथा एपिसोड आहे या सिरीजचा. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता भारतातील महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड आपल्या तुषार मसाले चॅनलवर येत असतात. तर तुषार मसालेला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन inspirational stories, business ideas, business strategies पाहायला विसरू नका. सुधा मूर्तींनी आपल्याला हे शिकवलं की बिझनेस ग्रो करण्यासाठी फक्त वर्किंग कॅपिटल नाही, तर वर्किंग कल्चरही खूप महत्त्वाचं आहे. Narayanmurtiंच्या सक्सेसचा real prime source, simple yet bold, successful yet humble. ज्या एक यशस्वी उद्योजिका, लेखिका, ज्यांनी बरीच पुस्तके लिहिली, एक समाजसेविका, परोपकारी, ज्यांनी करोडो अब्जांचं दान केलं, पद्मश्री, पद्मभूषण, साधेपणाची मूर्ती श्रीमती Sudha murti यांचा जन्म मध्यमवर्गीय कुटुंबात एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी झाला. त्यांचे वडील डॉक्टर होते आणि आई शिक्षिका होत्या. She is a born story teller. एकदा काय झालं, त्या लहान असताना त्यांच्या टीचर त्यांना म्हणाल्या, तू क्लास मॉनिटर होशील का? त्या हो बोलल्या. आणि जेव्हा टीचर क्लासमध्ये आल्या तेव्हा पाहिलं तर सर्व मुलं दंगा करत होती. तेव्हा त्या सुधा मूर्तींना ओरडल्या की तू आजपासून मॉनिटर नाहीस, मी दुसरा मॉनिटर बनवते. त्यावेळी Sudha murti म्हणाल्या, मला फक्त एक चान्स द्या. एक चान्स तुला दिला असं बोलल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा शिक्षिका वर्गात आल्या तेव्हा सर्व वर्ग एकदम शांत बसला होता. तर Sudha murti त्या विद्यार्थ्यांना गोष्टी सांगत होत्या. त्या गोष्टीमध्ये सर्व मुलं इतकी गुंग झाली होती की सर्व वर्ग एकदम पिन ड्रॉप सायलेन्स होता. हे पाहून टीचर सुधांना म्हणाल्या, सुधा, हेच बीज बनेल तू मोठी लेखिका व्हायचं. वीस हजार पुस्तके आज त्यांच्या पर्सनल लायब्ररीमध्ये आहेत आणि साठ हजार libraries all over India Infosys foundation through बनवले आहेत आणि दीड करोड पुस्तके आजपर्यंत त्यांनी दान केले आहेत आणि दीडशे पुस्तके त्यांनी स्वतः इंग्लिश आणि कानडी भाषेत लिहिलेली आहेत. एकोणीसशे अडुसष्टच्या गोष्टीपासून सुरुवात करते. सुधा मूर्तींनी इंजिनिअरिंग करण्याची जिद्द धरली, पण घरचे मानायलाच तयार नाहीत. आजपर्यंत कोणत्याही मुलगीने इंजिनिअरिंग केलेलं नाही. जर तू मुलांसोबत शिकलीस तर तुझ्यासोबत लग्न कोण करणार? मुली इंजिनिअरिंग करत नाहीत, घरचे म्हणाले. पण त्यांनी घरच्यांनाही मनवलं, पण प्रिन्सिपल नाही म्हटले. प्रिन्सिपलनाही त्यांनी मनवायचा प्रयत्न केला. मग प्रिन्सिपल म्हणाले, ठीक आहे, मी स्वतः पेपर सेट करणार.
त्यांनी स्वतः इतका अवघड पेपर सेट केला, तोही त्यांनी छान पद्धतीने लिहिला आणि त्यांचे ॲडमिशन झाले. पण ॲडमिशन करतानाही प्रिन्सिपलने सुधांना तीन अटी घातल्या. त्या तीन अटी कोणत्या? पहिली गोष्ट म्हणजे कॅन्टीनमध्ये जायचं नाही, मुलांशी बोलायचं नाही आणि साडीच नेसायची. एकही मुलगी कॉलेजमध्ये नव्हती. ही पहिली मुलगी होती जी इंजिनिअरिंग शिकत होती. कॉलेजमध्ये लेडीजसाठी टॉयलेट्स सुद्धा नव्हते. पुढे त्यांनी Infosys फाउंडेशन मार्फत अठरा हजार मुलींसाठी टॉयलेट्स बनवले. इंजिनिअरिंगच्या आठ सेमिस्टरमध्ये त्यांनी एकही दिवस सुट्टी घेतली नव्हती. असा नियम होता की मुलांशी बोलायचं नाही. आणि फर्स्ट इयरला असताना त्यांनी कॉलेजमध्ये टॉप केलं आणि मुले स्वतःच त्यांना डाऊट विचारायला येऊ लागले. One has to be strong enough to break a stereotypes. जी गोष्ट आजपर्यंत झाली नाही ती आज होणार नाही असे समजू नका. अशीच एक मध्यमवर्गीय कुटुंबातील महिला जिनेही एक स्वतःचे स्वप्न पाहिले आहे. Kanda lasun masala चटणी बनवताना लागणारे कष्ट, वेळ, येणाऱ्या अडचणी यावरती सोल्युशनच्या रूपात एक नवीन कन्सेप्ट चालू केली आहे. ती म्हणजे कांदा लसूण मसाला चटणीचे सर्व साहित्य मिळण्यापासून ते अगदी पारंपरिक पद्धतीने कांदा लसूण मसाला चटणी डंकावरती बनवून देण्याची सर्व प्रोसेस आता एकाच छताखाली. यांचा असा मानस आहे की या धावत्या युगात पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपली पारंपरिक चव जपली गेली पाहिजे. हीच पारंपरिक चव प्रत्येक घरोघरात जपण्याचा प्रयत्न याच महिला म्हणजे तुषार मसालेच्या ओनर शैलजा राऊत यांचा आहे. तर आता आपण पुढे सुधा मूर्तींचा प्रवास पाहूया. सुधा मूर्तींचं इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी एमटेकला ऍडमिशन घेतलं. एमटेकच्या सेकंड इयरला असताना त्यांनी एक ऍड पाहिली की टाटा टेल्को कंपनीमध्ये जॉब व्हॅकन्सीज आहेत, पण त्यांची एक कंडिशन होती की फिमेल्स आर not allowed. या गोष्टीचा राग आला. त्यांनी डायरेक्ट जे आर डी टाटांना पत्र लिहिलं, जोपर्यंत तुम्ही महिलांना इक्वल जॉब ऑपॉर्च्युनिटी देत नाही, जोपर्यंत महिलांना तुम्ही वर्कफोर्समध्ये इन्व्हॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत या देशाची प्रगती होणार नाही. आणि सुधा मूर्तींना अपेक्षाही नव्हती की त्यांना या लेटरचा रिप्लाय येईल. त्यांना टाटा टेल्को कंपनीचं ऑफर लेटर आलं, पण त्याचवेळी त्यांना अमेरिकेतील पीएचडीच्या स्कॉलरशिपमध्ये जॉब लागला होता. त्या त्यांच्या वडिलांना म्हणाल्या की मी आता टेल्को कंपनी जॉईन करणार नाही, मी अमेरिकेला जाते. तेव्हा त्यांचे वडील म्हणाले, थांब, ज्या मुलींना इंजिनिअरिंग करता येत नव्हते, इंजिनिअरिंगमध्ये जॉब भेटत नव्हते, अशा हजारो मुलींसाठी तू लढले आहेस, आता माघार घेऊ नकोस, तू टेल्को कंपनी जॉईन कर. आणि ही टेल्कोमध्ये पहिली मुलगी अपॉइंट झाली. पुढे त्यांचा विवाह I T क्षेत्रात उद्योजक होऊ इच्छिणाऱ्या नारायण मूर्तींशी झाला. नारायण मूर्तींना Infosys सुरू करायचं होतं, पण त्यांच्याकडे पुरेसं भांडवल नव्हतं. सुधा मूर्तींनी त्यांचा जॉब सोडून नारायण मूर्तींना Infosys चालू करण्यासाठी मदत करण्याचं ठरवलं. त्यांनी नोकरीतून साठवलेले दहा हजार रुपये नारायण मूर्तींना Infosys उभारणीच्या कामासाठी दिले आणि Infosys कंपनीच्या प्रवासाला सुरुवात झाली. संसार सांभाळत पतीच्या स्वप्नांना आकार दिला. नारायण मूर्तींच्या त्या आधारस्तंभ बनल्या आणि आज Infosys एक I T क्षेत्रातील जागतिक कंपनी बनली.
पण Sudha murti एक यशस्वी उद्योगपत्नी एवढ्यावरतीच थांबल्या नाहीत. त्यांनी Infosys फाउंडेशनच्या माध्यमातून हजारो लोकांना मदतीचा हात दिला. शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. अशाच नवनवीन इन्स्पिरेशनल स्टोरीज, बिझनेस स्ट्रॅटेजीज तुम्हाला Tushar Masale या चॅनलवरती दर रविवारी संध्याकाळी सात वाजता पाहायला मिळतील. तर Tushar Masale चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आता भारतातील महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड्स पाहायला विसरू नका. धन्यवाद.